आज असा नाश्ता बनवला की तो खूप यम्मी होतो, सगळ्यांना आवडतो, अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होतो आणि पोटभरीचाही आहे. अगदी नाश्त्यालाच काय, तुम्ही जेवणाला सुद्धा बनवू शकता, इतका छान होतो. टोमॅटो ऑमलेट बनवलं. टोमॅटो ऑमलेट मी कसं बनवते ना हे तुम्हाला आज सांगते. ही सुद्धा पदार्थ जो आहे टोमॅटो ऑमलेट हा सुद्धा तो म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवला जातो टोमॅटो ऑमलेट. पण मी इथे लसूण आणि आलं वगैरे काही वापरणार नाही आहे. हे सुद्धा मी अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहे. अगदी मोजून 10 मिनिटांमध्ये तयार होतं. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा सोडा वगैरे मी घातलेला नाही आहे. सहज असंच तयार होतं आणि खायला अतिशय यम्मी लागतं. तर मी काय केलं आहे, ह्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो अगदी बारीक चिरून घेणार आहे. आणि टोमॅटो मी इथे जास्त घेतलेले आहे, कारण की आपण टोमॅटो ऑमलेट बनवतो आहे ना, तर मी इथे 3 टोमॅटो घेतलेले आहेत. तेही एकदम बारीक, जेवढे बारीक आपल्याला चिरता येतील ना तेवढे बारीक चिरायचे. बरेच जण काय करतात, टोमॅटोची प्युरी वापरतात, पण टोमॅटोची प्युरी वापरली ना तर टोमॅटो घातलेला आहे असं एक म्हणजे नाही का ते फिलिंग असं ते नाही येत. तुम्ही जर का टोमॅटो चिरून बारीक चिरून घातलात ना तर तो ऑमलेटमध्ये मध्ये मध्ये लागतो ना, तो खूप छान लागतो. त्यामुळे मी इथे टोमॅटो एकदम बारीक चिरून घेणार आहे. आणि टोमॅटो चिरून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण चिरून घेणार आहे. कोथिंबीर पण अप्रतिम लागते. म्हणजे टोमॅटो ऑमलेटमध्ये मी फक्त कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर एवढंच घालणार आहे. आता तिखटपणासाठी तुम्हाला जर का मिरच्या हव्या असतील तर तुम्ही हिरवी मिरची चिरून घालू शकता, बारीक चिरून, जसं आपण अंडा ऑमलेटमध्ये घालतो त्याप्रमाणे. पण मी हिरवी मिरची नाही घालत, मी लाल तिखटच घालते. तर आता इथे 1 वाटी मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, नंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे हे. नंतर ह्याच्यावरती मी तिखटपणासाठी लाल तिखट 1 चमचाभर घालणार आहे. तुम्हाला मिरची हवी असेल तर तुम्ही मिरची चिरून घाला. नंतर अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून झालं ना की हे जे पीठ आहे हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं. फार असं पातळही बॅटर बनवायचं नाही आहे आपल्याला आणि खूप घट्टही बनवायचं नाही आहे, त्यामुळे एकदम जास्त पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घाला. आणि हे बघा, थोडं थोडं पाणी घातलं ना की ह्याच्यामध्ये गुठळ्या येत नाहीत, बघा तुम्ही गाठी तयार होत नाहीत, त्यामुळे व्यवस्थित असं स्मूथली पीठ मळलं जातं, म्हणजे भिजवलं जातं. हे बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एकही असं म्हणजे गाठी तयार होत नाहीत, एकदम प्रॉपर असं पीठ भिजवलं जाते. म्हणून थोडं थोडं पाणी घालायचं आणि असं हलवायचं. अगदी 2 मिनिटांमध्ये आपलं बॅटर इथे तयार होतं. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही पण भिजवून घेऊ शकता. आधी हे सगळं भिजवून घ्यायचं, मग त्याच्यानंतर आपण चिरलेलं जे आहे ना टोमॅटो कांदा ते नंतर घालून घ्यायचं. हे बघा, आता याच्यामध्ये मी काही सोडा वगैरे काही घालणार नाही आहे. आता हे शेवटचं थोडंसं पाणी घातलं. आता तुम्हाला दाखवते याचा थिकनेस कसा आहे तो, मग त्या थिकनेसप्रमाणेच तुम्ही पण भिजवून घेऊ शकता. फार पातळ केलं ना तर मग टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित बसणार नाही याच्यामध्ये. आता मी हा कांदा ह्याच्यामध्ये घालून घेते आहे, लगेचच टोमॅटो घालून घेते आहे आणि लगेचच कोथिंबीर पण घालून घ्यायची. सगळं एकदमच घालून घ्यायचं आणि मग एकजीव करायचं पुन्हा एकदा भिजवून.
म्हणजे काय होतं, छान व्यवस्थित मिक्स होतं ह्याच्यामध्ये. आता एकदा हे फिरवून घेतलं की आपलं बॅटर तयार झालं. आधी डाळीचं पीठ भिजवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग तुम्ही हे सगळ्या वस्तू घालायच्या. काय होतं ना, आता समजा तुमच्याकडे जर का भाजणीचं पीठ असेल ना, थालीपीठाची भाजणी वगैरे, तीसुद्धा तुम्ही जर का ह्याच्यामध्ये अर्धी वाटी घातलीत ना तर हे अजूनच खूप खमंग असं तयार होईल, छान अशी चव येईल याच्यामध्ये. आता मी हे एकदम सोप्या पद्धतीने बनवते आहे, त्यामुळे मी हे असं थोडंसं डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठच घेऊन बनवते आहे. तांदळाच्या पिठाने काय होतं, थोडं खुसखुशीत होतं, म्हणून तांदळाचं पीठही याच्यामध्ये घालायचं. आता पॅनला तेल लावून घ्यायचं आणि बॅटर आपलं घालून घ्यायचं. आता फार पसरवायचं नाही, फार पातळ करायचं नाही आपल्याला, अंडा ऑमलेटसारखंच आपल्याला हे घट्ट करायचं आहे. हे बघा, आता मी जसं घालते ना अशा पद्धतीनेच घालून घ्यायचं, हे पसरवत बसायचं नाही, असंच घालून घ्यायचं, ते पातळच पडतं. आणि आता हे जे दिसत आहेत ना तुम्हाला ह्याच्यावरती टोमॅटो, हे ज्यावेळेला टोमॅटो ऑमलेट तयार होतं ना त्यावेळेला हे टोमॅटो खायला खूप छान लागतात त्या ऑमलेटबरोबर. त्यामुळे तुम्ही चिरून टोमॅटो घ्या. बरेच जण काय करतात, त्याची प्युरी तयार करतात, मग त्यापेक्षा हे तुम्ही एकदा अशा पद्धतीने ट्राय करा. मी दरवेळेला टोमॅटो ऑमलेट बनवताना हे अशाच पद्धतीने बनवते, तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करा. इथे तुम्हाला आठवण करून द्यायची होती, तुम्हाला जर का माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज मला एक कमेंट करा. तुमची कमेंट आली की मला खूप छान वाटतं आणि अजून चांगल्या चांगल्या रेसिपीज बनवाव्या असं वाटतं. मी शक्यतो ट्राय करत असते की एकदम सोप्या आणि साध्या तुम्हाला रेसिपीज बनवू शकेन. हे बघा, आता इथे छान खालून भाजल्यानंतर मग बाजू पलटून घ्यायची. याच्यावर झाकण वगैरे ठेवण्याची काही आवश्यकता नसते. हे बघा, आता हे एका बाजूने झालं, आता दुसऱ्या बाजूने पुन्हा आपण भाजून घ्यायचं. हे बघा, दोन्ही बाजूने असं छान भाजून तयार करायचं. झालं टोमॅटो ऑमलेट तयार. तुम्हाला कशी वाटली माझी ही रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.